उपसरपंच निवडणूक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. श्री विनायक सुधीर भुजबळ सरपंच तथा अध्यक्ष अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली सभेचे कामकाज करून पूर्ण झाले व सुरू करण्यात आले. नाम नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याची वेळ दहा ते अकरा या वेळेत एकच ना उमेदवारी अर्ज प्राप्त झाला, श्री प्रकाश गोविंद भालेकर यांचा अर्ज छाननीमध्ये वैध ठेवणं ठरवण्यात आला. इतर कुठल्या कोणाचाही अर्ज प्राप्त न झाल्यामुळे आदेश अधिकारी यांच्या परवानगीने त्यांना ग्रामपंचायत वारूळवाडी येथे उपसरपंच पदावर बिनविरोध निवड झाले असे जाहीर करण्यात येते.
आज खऱ्या अर्थाने अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये खऱ्या अर्थानं आदिवासी समाजाला ग्रामपंचायत वारूळवाडी वारूळवाडी शहरामध्ये खऱ्या अर्थानं आज न्याय मिळालेला आहे. अनेक दिवसांपासूनची आमची सगळ्या सदस्यांची अशी मागणी होती की आदि आदिवासी समाजाला न्याय मिळाला पाहिजे. आज आमचे सर्व पॅनल प्रमुख आणि सर्व सदस्य यांची इच्छा प्रकाश भाऊंच्या रूपाने पूर्ण झालेली आहे. त्यामुळे आम्हाला सगळ्यांना अतिशय आनंद वाटतोय आणि आजपासून प्रकाश गोविंद भालेकर हे उपसरपंच म्हणून कार्यरत होतील आणि इथून पुढे ते कामकाज पाहतील. सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
मी प्रथमतः सगळ्यांचे स्वागत करतो. तसेच आज या आपल्या वारूळवाडी प परिसरातल्या ग्रामपंचायतमध्ये माझा या सर्व आदरणीय आमचे ग्रामपंचायत सदस्य तसेच अध्यक्ष विनायक भाऊ भुजबळ सरपंच, तसेच राजूभाऊ मेहर सरपंच, तसेच आदरणीय देवेंद्र शेठ बनकर, तसेच आदरणीय आदरणीय आमचे तंटामुक्ती शांताराम मामा पारधी, तसेच आदरणीय मारुती जानकू काळे हे उपस्थित आहेत. तसेच सुरेश आदरणीय सुरेश शेठ काळे, आदरणीय अरुण शेठ मते, तसेच आदरणीय अरुण केदार, तसेच लक्ष्मण काळे, आदरणीय राजू काडाळे, तसेच आमच्या आपल्या ग्रामपंचायतचे सरपंच आदरणीय रेखाताई फुलसुंदर, तसेच आदरणीय समिताताई काळे ग्रामपंचायत सदस्य, तसेच आदरणीय मीनाताई वारुळे, तसेच आदरणीय सोनलताई आडसरे, तसेच आदरणीय वैशालीताई मेहर, तसेच आदरणीय आपले आमचे संचालक आणि व्यवस्थित म्हणजे आपल्याला सहकार्य करणारे जंगलभाऊ कोल्हे, त्यानंतर आदरणीय आमच्या ज्योतिताई संते, आपल्या वारुळवाडी गावचे सरपंच, माजी सरपंच, त्यानंतर आदरणीय मायाताई देवस्ते, तसेच आदरणीय राजश्रीताई काळे, संजू शेठ आपले जामभाऊ कोल्हे, माननीय तसेच आपल्या वारुळवाडी गावचे माजी सरपंच सचिन भाऊ वारुळे, तसेच आपल्या वारुळवाडी ग्रामपंचायत सदस्य माननीय किरण भाऊ आल्हाट, तसेच माननीय आशिष भाऊ फुलसुंदर चेअरमन, तसेच आलेल्या मान्यवर पवार साहेब, तसेच आपले आपल्या तालुक्यातले पत्रकार मित्रमंडळी सगळे, किशोरभाऊ वारुळे असतील, मंगेश भाऊ पाटे असतील, रायचंद तसेच आदरणीय रायचंद शिंदे, तसेच आपल्या ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी सचिन भाऊ उंडे, तसेच आपल्या या वारुळवाडी परिसरातले खांडके साहेब, तसेच आमच्या मित्रमंडळी म्हणजे रामदास भुजबळ, हे सर्व उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो.
Thank you.